हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर उशीर झाला बरं का, म्हणजे उशिरा व्हिडिओ बनवते मी खास. लय उशीर झाला व्हिडिओ बनवाय. आज काय सकाळपासून व्हिडिओ नाही टाकला. तर पण म्हणला कसं आहे माहिती आहे का, बसली जरा लय डोकं टेन्शनमध्ये बसली होती. पण आता काय करायचं, कुठंतरी मन मोकळं करावं लागतं. त्यामुळे म्हणलं चला तुमच्याबरोबरच काही गोष्टी शेअर कराव्या, त्या बोलावं तुम्हाला म्हणून बोलते. तर आईच्या ऑपरेशनला आज 5-6 दिवस झालं भाऊ बहिणींनो. आज आईला डिस्चार्ज म्हणजे सोडलं होतं घरी. घरी सोडलं, पण ह्यांच्या जी प्रोसेस हे ती म्हणजे आता कसं योजनेमध्ये ह्याच्यामध्ये कसं म्हणून म्हणलं तुम्हाला सांगते, तिला सकाळी नेलं फोटो काढायला, फोटो हे काढला. राजू पिंकी घेऊन गेली होती मी, पोरांपाशी होती. फोटो हे काढा घेऊन गेला, पण तिचं आता कसं आहे माहिती आहे का, तूप खाल्ल्याशिवाय रूप येत नसतं, बरोबर आहे का नाही? तूप खाल्ल्यावर काय रूप येत नाही, पण होईल सगळं हळूहळू व्यवस्थित, देवावर सोडलंय आपण सगळ्या गोष्टी. डोळ्यासमोर लय हाल होतात त्या भावा बहिणींना, आपल्या डोळ्यासमोर एवढं हाल होतात ना. पण ती असा विषय झालेला नाही बरं का, काही गोष्टी बोलू शकत नाही मी, त्यामुळं मला बोलायचं नाही. खरं सांगते तुम्हाला मी. ते म्हणतात ना, लय काय आहे, भरपूर आहे बोलाय भरपूर, पण बोलू शकत नाही मी काय, कारण की ती सध्याची परिस्थिती नाही पण बोलायची, त्यामुळं मला काय बोलायचं नाही, खूप बसायचं. कारण ते आपण ज्या कामासाठी आलतो ते काम त्यात झालेलंच आहे. तुमच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या आशीर्वादाने ऑपरेशन चांगलं झालं. तसंच देवाने पण तुम्हाला सांगते तिला चालायला यावं. तसं डॉक्टर तर म्हणलेलंच आहे इथं, थोडा वेळ लागेल पण येईल चालायला. दुसऱ्याच्या जीवावरचं जीवन काय जीवन नाही भावा बहिणीला, खरं सांगते. माझ्या डोळ्यासमोर आहे ना, माझ्यासमोर माझ्या डोळ्यासमोर अशा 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 काही गोष्टी घडतात ना, तरी पण कसं आहे माहिती आहे का, आपल्याला ऐका येत नाही, आपल्याला दिसत नाही, हे समजूनच मी गप शांत आहे. शांत शांत घेतलं आहे मी. कशासाठी तर आईसाठी, आईसाठी गप बसते, गप बसावं लागतं. नाही कोणाला बोलून आपले म्हणजे कुणालाही बोलून कुणाचं असं मन नाही दुखवायचं मला, बरोबर आहे का नाही? खरं आहे का नाही भावा बहिणी सांगा बरं. न बोलू म्हणजे मी कुणाला न बोलून माझ्या कोणा अनेक जणांची मनं दुखतात, पण मी बोलल्यानंतर तर किती मनं दुखतात, त्यामुळे आपलं शांत बसायचं.
तर काय आपले भाऊ बहीण आहेत का नाही, त्यांच्याविषयी मी बोलते. तुम्हाला सांगते, कालच्या माझ्या व्हिडिओला अशा अशा कमेंट केल्या तर अशा अशा कमेंट केल्या तर मला काय एक ताई एका दादा आहे, त्यांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, म्हणजे मी माझ्या सासरच्यासाठी मी माझ्या माहेरसाठी बनवते असं मला म्हणते. तर असू द्या, बनवते.
का जायचं?
गोळ्या हे दिल्या तिला. का चालताय का तुम्ही?
मला उभं राहायला येत नाही.
चालताय का?
चालून आले तिकडं, तिथंच लोंढत होते, पण भीतीला धरतात.
हां, जेवण केलं का? जेवण केलं?
हा.
मी पण तिला आता जेवाय हे दिल्या, गोळ्या दिल्या 10 वाजताची.
जेवण.
हळूहळू हळूहळू चालू ठेवायचं. आमच्या इथल्या शेजारच्या मावशी आहेत, ते मला म्हणतात की तुम्ही आज जाणार होता ना, काय झालं, आता जाणार आहे का? तर म्हणलं आता नाही, म्हणलं आता तुम्हाला सांगते 11 वाजल्या, म्हणलं आता कवा जायचं, कवा जायचं म्हणलं 11 वाजले. तसं राजू गेला होता बरं का गाडी बघायला, पण तुम्हाला सांगते गाडीला लय भाडं सांगितलं, लय भाडं सांगितलं. कारण की आधी त्यांनी किती सांगितलं होतं का आधी भाडं? 3700 रुपये, 3800 रुपये सांगितलेलं का आधी? 3800 रुपये सांगितलं होतं. आणि परत अजून त्यांनी पैसा वाढवला, कारण की संध्याकाळ झाली होती आपल्याला ते प्रोसेस भरायला, आईची औषध गोळ्या घ्यायला, परत ते नीटनाटकं समजून घ्यायला, परत योजनेमध्ये आहे म्हणल्यानंतर मग तुम्हाला सांगते तिला इथनं खाली नेलं, परत फोटो काढला, त्यात भरपूर असा वेळ झाला त्याची जी प्रोसेस आहे त्याच्यामध्येच. आता ते जे दुसरे पेशंट होते का नाही त्यांना तुम्हाला सांगते साधारणपणे 10-11 दिवसाने सोडलं होतं. तसंच आम्हाला बी वाटलं आम्हाला पण तेवढ्या दिवसाने सोडतील. आणि डॉक्टरांना मी विचारलं पण, कारण की नवीन नवीन ऑपरेशन झालेलं आहे तर डॉक्टरच्या निदर्शनामध्ये राहिलेलं कसं असतं, चांगली गोष्ट असते. आणि आपलं काही जवळ नाही भावा बहिणीने येणं जाणं, इंदापूरवरनं यायचं जायचं म्हणल्यानंतर ना जर काय कमी जास्त समजा झालं किंवा जाणवलं तर आपलं जवळ नाही येण्यासाठी. तर डॉक्टरला विचारलं सकाळी की आमचं जवळ नाही म्हणलं, आम्ही टाकं तोडस्तोपर्यंत इथं राहू का म्हणलं. तर डॉक्टर नाही म्हणलं, कारण की ज्या डॉक्टरांनी ऑपरेशन केलेलं आहे त्यांचंच ती म्हणली की म्हणजे ती काय म्हणलं की आमच्या मोठ्या डॉक्टरची ऑर्डर आहे, म्हणजे असं डिस्चार्ज दिलेलं आहे. कारण की त्यांचं म्हणणं होतं की बाबा तुमचं ती जी ऑपरेशन आहे ना, हे डोक्याचं ऑपरेशन आहे, मग इथं हर प्रकारची पेशंट असतात. हर प्रकारची पेशंट असल्यानंतर ना असं एकमेकाचं इन्फेक्शन नाही व्हावं म्हणून तुम्ही घरी जावा आणि 7 दिवसांनी टाकं तोडायला या. असं 7 दिवसांनी तुम्हाला सांगते टाकं तोडायला आपल्याला परत माघारी बोलावलेलं आहे. तर आता येणं जाणं तर काही एवढं सोपी गोष्ट नाही भावा बहिणींनो. एकतर गाडीला भाडंच इतकं आहे, जाणं आणि येणं, परत 7 दिवसात लगेच येणं जाणं, काय करायचं डोकं बंद पडले. कारण की आपण ह्या ऑपरेशनासाठी ह्याच्यासाठीच कसं कसं पैसे जमा केलं होतं कसं नाही तर मी तुम्हाला सांगितलंच होतं. आता बऱ्याच भावा बहिणींचं मला असं म्हणणं आहे की योगिता तू म्हणजे पैसे मागितलं, तुला मदत किती झाली, किती लोकांची मदत झाली ती सांगितलं नाही. परत एक ताई आहे बरं का, ती तर कंटिन्यूली तिला तर तुम्हाला सांगते कुणी दुःखात असलेलं कळत नाही, कुणी सुखात असलेलं कळत नाही. तिला तुम्हाला सांगते कंटिन्यूली असं टोचून बोलायची सवय आहे. त्या एक बिचाराची काय माझ्याबरोबर दुश्मनी आहे काय माहिती, तिला कळतच नाही अजिबात की बाबा माणूस पुढचं कुठल्या टेन्शनमध्ये आहे कुठल्या टेन्शनमध्ये नाही, अजिबात समजून घेत नाही. ती फक्त बिनाकामाचा आहे ना त्रास कसा द्यायचा हे काय लोकांना माहिती आहे. विनाकारण त्रास द्यायचा, काहीच त्याला घेणं नाही देणं नाही, काहीच नाही बिनाकामाचं. आता काय म्हणतात की तू पैसे घेऊन गप बसली, तू कसं सांगशील लोकांना, असं काय यांचं म्हणणं आहे. तर तुमच्या माहितीसाठी मी सांगते, मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून मदत करा किंवा मदतीची गरज आहे असं जरी म्हणलं असेल ना तरी मी एक रुपयाही कुणाचा घेतलेला नाही. तुमच्या माहितीसाठी सांगते, मी एक पैसा बी कुणाचा घेतलेला नाही. जेवढं होता होईल एवढं मी माझं मी प्रयत्न केलेला आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगते मी, मी तुमचं म्हणजे जरी तुम्ही मदत केली असेल आईसाठी तर तुम्ही केली असेल, मी नाही म्हणत नाही तुम्हाला. कारण की बऱ्याच आपल्या भावा बहिणींना ज्यांना मदत करावीशी वाटली त्यांनी मदत केलेली पण आहे आईसाठी. पण तुम्ही जे म्हणता ना मी म्हणजे मी माझ्या खात्यावरती घेतलं किंवा हे केलं ते केलं, तर मी पैसे घेतलेले नाही तर कुणाचं. जरी मी म्हणली असेल तर मी पैसे नाही घेतलेले. फक्त एक वेळ जी आपल्याला ताई आहे त्या कवी कल्पनाताई का कविताताई असं त्यांचं नाव आहे, जे आपल्याला जेवण घेऊन आल्या होत्या ना दोन्ही ताई, त्यांनी तुम्हाला सांगते जात त्यांनी जेवण पण भरपूर आणलं होतं तुम्हाला सांगते. आपल्या एका म्हणजे फॅमिलीसारखं. आणि त्यांनी त्यांनी समजून घेतलं आणि त्यांनी इथली परिस्थिती काय आहे दवाखान्यातली ही पण बघून घेतली. आणि तुम्हाला सांगते, जाताना आहे ना माझ्या हातात त्यांनी 500 रुपये ठेवलं होतं. मला म्हणले की योगिता 500 रुपये. तर मला म्हणलं, मी त्यांना पैसे घेत नव्हते. मी त्यांच्याकडून म्हणलं की नको म्हणलं, पैसे राहू द्या म्हणलं ताई, तुम्ही एवढं प्रेमाने जेवण बनवून आणलं, दोन घास प्रेमाने चारलं, हेच लय म्हणलं आपल्यासाठी आहे, त्यामुळे म्हणलं पैसे नको म्हणलं. तर ती काय म्हणले की असू द्या गं योगिता, म्हणले की माझ्यातर्फे ही आईला खायलाही असू दे म्हणल्या पैसे. तर त्यासाठी ते मला 500 रुपये देऊन गेल्या होत्या. तर मी आपलं हेच जे लागतं आहे तेच आणलं खाणं पिणं. आता रोजचं तुम्हाला सांगते जेवण आपलं 3-4 माणसं, परत लेकरं बाळ आहे ती, परत आय आहे, जे नाही ते आणावं लागतंय खाणं पिणं. 500 रुपयाचं आणि 1000 रुपयाचं काय दम नाही माहिती आहे. तर असं तिथं बोलणार बोलतच राहणार आहे ती. आता आपल्याला डिस्चार्ज दिला होता, पण काय अडचणींमुळे आपण जाऊ शकलो नाही घरी. तर बघू आता उद्या सकाळचंच. मी तर म्हणत होते डॉक्टरांना की आम्हाला 7 दिवस ठेवा म्हणलं तर टाका तोडूस परत आम्ही लई लांबचा म्हणलं, कसं आम्हाला परवडणार, कसं पेशंट. एकतर आईची आत्ता पण तुम्हाला सांगते अवस्था एवढी हे आहे ना, तिला उठता बसता येत नाही. तिला असं जास्त बसलं तर तिची कंबर वळून येते, तिचा पाय जाग्यावरनं हलत नाही. तिचं डोळ्यासमोर किती हाल होतात ना ते जीवाला माहिती आहे. सगळं दिसतंय पण कुणाला काही बोलू शकत नाही. मी बोलली की माझं तोंड दिसतंय, असा विषय होतो. नाही बघू तिचं हाल पण बघावं लागणार आहे, काळजावर दगड ठेवून काय करायचं. आता मला नांदायचं पण काही काही जी भाऊ बहीण आहे ती म्हणजे भावांना काय नाही बरं का, पण बहिणी आहे का नाही ती मला म्हणतात की नवरा चांगला आहे म्हणून इतक्या दिवस राहते, तुला सासरचं काय पडलंच नाही, तुला नांदायचं काय पडलंच नाही. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, माझ्या नवऱ्यानं आहे ना त्यांच्या डोळ्याने इथली अवस्था काय आहे काय नाही हे बघून गेलेलं आहे पहिली गोष्ट. आणि ती स्वतः इथं 10-12 दिवस राहून गेलेला आहे माहिती आहे का. त्यामुळं आहे ना कसं असतं, ज्या त्या घरचं ज्या त्या माहिती असतं. तुमच्या दाजींना माहिती आहे काय परिस्थिती चालू आहे आणि काय नाही ती, आणि आईला किती माणसं लागतात आणि किती नाही. आणि अशा आहे ना पळ तर काढू शकत नाही आपण, बरोबर आहे ना. त्यामुळं आईला गरज आहे तर तिला हा या परिस्थितीत सोडून जाऊ शकत नाही. बाकी ज्यांना मला नावं ठेवतात त्यांनी तुम्ही नावं ठेवू शकता, काय बोलणार आहे, नावं ठेवणाऱ्यांना आपण काहीच बोलू शकत नाही, बरोबर आहे का नाही.
कारण की सगळ्या गोष्टी आपण हे करूनच हे करत असतो. समाज तर प्रत्येकाला सगळ्या, आता तुम्हाला सांगते, जर आईला सर्दी खोकल्याचं दुखणं असतं किंवा काय असतं तर 4 दिवस राहून मी मोकळी गेली पण असते, त्याचा बी काय विषय नाही. पण तिची सध्याची परिस्थिती काय आहे ना, जी बघतंय ना तीच अनुभवते, बोलणारे अनुभवू शकत नाहीत, आहे का नाही? आणि मला कुणाला वाईट वक्त बोलायचं नाही, मी बोलू शकत नाही कोणाला वाईट वक्त, कारण की ते म्हणतात ना, 32 दातातला माणसाचा एक दात कधी कुणाला लागेल हे सांगता येत नाही. त्यामुळे कुणाला वाईट वक्त आपण बोलू शकत नाही आणि आपल्याला बोलायचं पण नाही. आपल्या देवाने चांगलं तोडून दिलं आहे, त्यामुळे मी चांगलं बोलणार. आता ह्यात कोणाला मला वाईट बोलायचं आहे किंवा कोणाला चांगलं बोलायचं हे जे आहे त्यावर ते अवलंबून आहे.